नमस्कार, दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे 9 संकेत देत असते. तुळशीने जर हे 9 संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ते कसे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पुराणानुसार तुळशीचे रोप हे खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताच प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्यांच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन ऐश्वर्य प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचा अवतार मानला जातो, म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची इतर कोणतीही रोपे किंवा झाडे लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरी असावे. चांगली वेळ येण्यापूर्वी तुळशी माता आपल्याला पुढीलप्रमाणे संकेत देत असते. 1. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवी हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप हे टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचीच असतील तर आणखीनच चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे.
तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमची आवकमध्ये वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमचे अडलेले सर्व काम पूर्ण तर होतेच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तर तुमचे अडलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात. 3. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप हे अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ते रोप सुकत जाते. तर याचा संकेत असा आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप हे कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये रोज नित्यनियमाने पाणी स्वच्छ घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार आणि टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला असतो, खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाड सुकलेली किंवा वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडं लवकरात लवकर घरासमोर काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्याची काळजी घ्या. 4. तुळशीचे रोप हे हिरवेगार फुललेले दिसले किंवा बहर येऊन तिला नवीन मंजिरी धरू लागली तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. 6. तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. यामुळे वस्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामधील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. 7. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. यामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात.
तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तच वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ नित्यनियमाने तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. यामुळे सर्व कटकटीमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांततेचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये सदैव लक्ष्मीचे वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. 8. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. 9. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन संधी देखील उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. त्याचप्रमाणे तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. 10. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर्य दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी माता आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबत असते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्कीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावावा. हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक हे अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्याचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली, टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेले असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते.
11. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तो प्रसाद उचलून घ्यावा किंवा बाजूला ठेवावा, म्हणजे त्यांना मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. 12. तुळशीचे रोप हे आपल्याला चांगला वाईट येणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीकधी काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. 13. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसतात, तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणतीतरी सर्वात मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेलं काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यापारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. तर हे तुळशीचे रोप कोणत्या दिशेला ठेवावे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, हे आपण पाहूया. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी जर तुम्ही तुळस ठेवली तर त्याचे मोठे नुकसान सहन करावे लागते. आपल्या ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठे वृंदावन पाहायला मिळत असतं. शहरातही अनेक जण घरात तुळशीचे रोप हे आवर्जून लावत असतात. जागेच्या कमतरतेमुळे तुळस ही घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान होत असते. आपली भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली आहे. तुळस हे फक्त रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होत असतात. त्याचप्रमाणे तुळस घरात ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात शांतता आणि आनंदी वातावरण निर्माण होत असतं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते.
घरात तुळशीचे रोप हे पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे म्हटलं जातं. तुळस ही घरामधील सर्व दोष दूर करते. त्याचप्रमाणे तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे आपण पाहिलेले आहेत. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचप्रमाणे सर्दी, खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायात सुद्धा तुळस पूजनीय मानली आहे. म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस ही तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेचच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.